चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण मानसिक क्षमता चाचणीची तासिका अभ्यासत आहोत. ही तासिका इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S, B T S, मंथन या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेसाठी खूप उपयुक्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण संख्या पुढील पद शोधा हा घटक अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आठवी एन एम एम एस, आठवी स्कॉलरशिप. आपण सकाळी सव्वा पाचच्या तासिकेमध्ये तेरा प्रश्न अभ्यासले होते. त्यापुढील प्रश्न आता पाहणार आहोत. का आहे? शून्य नऊ सव्वीस पासष्ट आणि एकशे चोवीस प्रश्नार्थक चिन्ह. तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे शोधायचं आहे. ही ऍक्च्युअली तासिका आठवी एन एम एम एस आठवी स्कॉलरशिपसाठी आहे, पण ही सर्वांनाच बौद्धिक क्षमता चाचणी, बुद्धिमत्ता किंवा मानसिक क्षमता चाचणी सर्वांनाच उपयुक्त आहे. त्यामुळं पाचवीच्या मुलांना सुद्धा ही तासिका मी करा असं म्हटलं. या ठिकाणी काय दिले पहा, शून्य नऊ सव्वीस पासष्ट आणि एकशे चोवीस या संख्या जर आपण पाहिल्या तर तुमचं तुमच्या असं लक्षात येईल की या ठिकाणी आपल्याला काहीतरी लक्षात येतंय. काय लक्षात येतंय पहा, इथं काय केलंय, हे एकचा घन एक वजा एक शून्य. त्यानंतर इथं काय केलंय, दोनचा घन आठ अधिक एक बरोबर नऊ आलं. इथं परत काय केलं आहे, तीनचा घन सत्तावीस वजा एक बरोबर सव्वीस. इथं काय केले? चारचा घन चौसष्ट अधिक एक बरोबर पासष्ट. इथं काय केलेलं आहे? पाचचा घन एकशे पंचवीस वजा एक बरोबर एकशे चोवीस. म्हणजे इथं एकचा घन वजा एक आहे, इथं दोनचा घन अधिक एक आहे, इथं वजा एक आहे अधिक एक आहे, इथं वजा एक आहे अधिक एक आहे, बरोबर आहे. हे वजा अधिक वजा अधिक वजा, आता अधिक एक येईल, पण कशामध्ये येईल? हे या ठिकाणी एक दोन तीन चार पाच, इथं सहाचा घन येईल. सहाचा घन किती आहे? दोनशे सोळा अधिक एक, म्हणजे इथं येणारी संख्या काय असेल? दोनशे सतरा, पर्याय क्रमांक चार. दोनशे सतरा पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? कसं सोडवले? एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, पाचचा घन, सहाचा घन. पण इथं वजा एक केले अधिक एक केले, वजा एक केले अधिक एक केले, वजा एक केले अधिक एक. आलं? चला पंधराव्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पंधरावा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. अठ्ठावीस छत्तीस, या ठिकाणी आपल्याला पंधरावा प्रश्न काय दिलाय? अठ्ठावीस छत्तीस पंचेचाळीस पंचावन्न आणि सहासष्ट. या ठिकाणी आपल्याला काय दिले? हे अठ्ठावीस छत्तीस पंचेचाळीस पंचावन्न सहासष्ट. काल आपण त्रिकोणी संख्या पाहिल्या बघा, तरी आणखी तुम्हाला मी इथे त्रिकोणी संख्या इथं दाखवतो. हे पहिली त्रिकोणी संख्या एक, दुसरी हे पहिली, दुसरी संख्या आहे एक अधिक दोन म्हणजे तीन, तिसरी आहे एक अधिक दोन अधिक तीन सहा, चौथी आहे एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार म्हणजे ही चौथी संख्या आहे दहा, पाचवी संख्या येते पंधरा, सहावी संख्या येते एकवीस, सातवी संख्या आहे अठ्ठावीस, आठवी संख्या आहे छत्तीस, नववी संख्या आहे पंचेचाळीस, दहावी संख्या येते पंचावन्न, अकरावी संख्या हे सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी संख्या आहे सहासष्ट आणि बारावी संख्या अठ्ठ्याहत्तर. तर या ठिकाणी आपल्याला हे अठ्ठावीस छत्तीस पंचेचाळीस पंचावन्न सहासष्ट हे दिसू लागलेत. हे का आहेत? क्रमवार त्रिकोणी संख्या येतात. हे का आहेत? क्रमवार त्रिकोणी संख्या.
अठ्ठावीस ही कितवी आहे? सातवी आहे. आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी. म्हणजे इथं काय येईल? अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट आणि उत्तर काय असेल? अठ्ठ्याहत्तर. पर्याय क्रमांक एक, क्रमवार त्रिकोणी संख्या इथे काय आहेत? क्रमवार त्रिकोणी संख्या, पर्याय क्रमांक एक येतं. आलं. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा. काय आहे प्रश्न क्रमांक सोळा? एकाहत्तर, एकोणऐंशी, त्रेसष्ट आणि बहात्तर. आता या ठिकाणी काय केलेलं आहे, हे जे एकाहत्तर आहे, हे जे एकाहत्तर आहे पहा, हे एकाहत्तर, ह्या एकाहत्तरला काय केले अधिक ह्याच्या संख्येतील अंकाची बेरीज सात एक सात अधिक एक म्हणजेच काय झालं एकाहत्तर अधिक आठ म्हणजेच हे एकोणऐंशी आलं, म्हणजेच काय झालं एकोणऐंशी आलं, बरोबर आहे. त्यानंतर हे एकोणऐंशी वजा सात अधिक नऊ म्हणजे हे एकोणऐंशी वजा सात आणि नऊ किती झाले सोळा, नऊ मधून सहा गेले तीन राहिले, सात मधून एक गेला सहा. त्यानंतर त्रेसष्ट अधिक सहा अधिक तीन हे त्रेसष्ट अधिक नऊ बरोबर बहात्तर. आता वजा इथं अधिक केलं वजा अधिक वजा येईल. आता बहात्तर वजा सात अधिक दोन, बहात्तर वजा नऊ, बहात्तर मधून नऊ गेले, बारा मधून नऊ गेले तीन राहिले, इथं सहा, म्हणजे काय येईल उत्तर त्रेसष्ट. पर्याय क्रमांक चार, दोन हजार सतराला आलेला प्रश्न आहे. दोन हजार सतराला आलेला प्रश्न आहे. आलं का लक्षात? त्रेसष्ट पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. चला, ज्यांचा आले त्यांचं अभिनंदन. जास्त वेळ काही घेणार नाही, सकाळच्या वेळेस अकरा बारा प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न दोन तीन दहा पंधरा सव्वीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. दोन तीन दहा पंधरा सव्वीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता या ठिकाणी काय केलेलं आहे पहा, एकचा वर्ग एक अधिक एक बरोबर दोन, हे दोन आलं.
त्यानंतर दोनचा वर्ग चार वजा एक तीन आलं. त्यानंतर तीनचा वर्ग नऊ अधिक एक दहा आलं. अधिक वजा अधिक. आता चारचा वर्ग सोळा वजा एक पंधरा आलं, हे पंधरा. त्यानंतर पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक सव्वीस आलं, हे सव्वीस. त्यानंतर सहाचा वर्ग छत्तीस वजा एक इथं काय येईल होता पस्तीस. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. दोन हजार सतराच्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे. काय आलेला आहे? दोन हजार सतराच्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. तीन पाच आठ तेरा वीस प्रश्नार्थक चिन्ह. तीन पाच आठ तेरा आणि वीस. आता इथं काय केलंय, या तीन मध्ये दोन मिसळलं की पाच येऊ लागले, पाच मध्ये तीन मिसळलं आठ येऊ लागले, आठ मध्ये पाच मिसळलं तेरा येते, तेरा मध्ये सात मिळ मिसळलं वीस येते. आता वीस मध्ये किती मिसळावं लागेल म्हणजे काय येईल, तर काय केलंय हे क्रमवार मूळ संख्यांचा फरक आहे, क्रमवार मूळ संख्येने वाढत आहे. पहा हे दोन तीन पाच सात, आता कोणती मूळ संख्या येईल इथं? अकरा. मग आता वीस मध्ये अकरा मिसळल्यावर काय येतं? एकतीस. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. क्रमवार मूळ संख्येने त्याची वाढ होत चालली आहे. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? एकतीस, पस्तीस, त्रेचाळीस आणि पन्नास. एकतीस, पस्तीस, त्रेचाळीस आणि पन्नास. आता या ठिकाणी काय केलेलं आहे पहा, सोपा आहे खूप, खूप म्हणजे खूप सोपा प्रश्न आहे. हे एकतीस अधिक संख्येतील अंकाची बेरीज तीन आणि एक चार, एकतीस मध्ये चार मिसळलं काय आलं? पस्तीस. हे पस्तीस अधिक हे तीन अधिक पाच आठ, पस्तीस आणि आठ किती झाले? त्रेचाळीस. त्रेचाळीस अधिक चार अधिक तीन किती झाले? सात. त्रेचाळीस आणि सात पन्नास.
पन्नास अधिक पाच अधिक शून्य पाच मिसळ काय येतं? पंचावन्न. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल पर्याय क्रमांक चार? दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे हा. दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. आलं. पुढचा प्रश्न, चार्ट मी काही वाचन करणार नाही. दोन सहा चौदा तीस, दोन सहा चौदा तीस, खूप सोपा प्रश्न आहे. दोन सहा चौदा आणि हे तीस. आता इथं काय झाले, या दोन मध्ये चार सहा मध्ये कितीचा फरक आहे? चार. दोन मध्ये चार मिसळ सहा आलं. आता या चारची दुप्पट करा आठ, या सहा मध्ये आठ मिसळा चौदा येतं. आठची दुप्पट करा सोळा, चौदा मध्ये सोळा मिसळलं तीस येतं. आता काय करा, सोळाची दुप्पट करा बत्तीस, या तीस मध्ये बत्तीस मिसळा काय येतं? बासष्ट. हे दोन हजार एकोणीस ला आलेला प्रश्न आहे बघा. बासष्ट पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल? बासष्ट पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सदोतीस, अठ्ठेचाळीस, पासष्ट, ऐंशी आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर असं लक्षात येईल आपल्या, हे सदोतीस, अठ्ठेचाळीस, पासष्ट, ऐंशी आणि इथं काहीतरी येईल, बरोबर आहे. मग आता इथं काय केलेलं आहे पहा, हे सदोतीस, अठ्ठेचाळीस, पासष्ट, ऐंशी या जर संख्या पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल की ह्या वर्ग संख्येच्या जवळच्या संख्या येतात. वर्ग संख्येच्या जवळच्या म्हणजे ही छत्तीसच्या जवळची आहे, एकोणपन्नासच्या जवळची आहे, ही चौसष्टच्या जवळची आहे, एक्क्याऐंशीच्या जवळची आहे आणि आता इथे येणारी काही शंभरच्या जवळची येईल. तर पहा इथं काय केले, सहाचा वर्ग किती येते? छत्तीस, त्याच्यात एक मिसळे म्हणजे काय आलं हे सदोतीस. इथं काय केले, सातचा वर्ग किती येतो? एकोणपन्नास, एक वजा केले काय आलं हे अठ्ठेचाळीस. इथं अधिक एक केले, इथं वजा एक केले. इथं आठचा वर्ग चौसष्ट अधिक एक पासष्ट, वजा एक अधिक एक वजा एक अधिक एक, आता इथं वजा एक. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा एक ऐंशी, त्यानंतर सहा सात आठ नऊ इथं काय येईल आता? दहाचा वर्ग शंभर, हे अधिक वजा अधिक वजा अधिक एक येईल इथं, म्हणजे इथं काय येईल? एकशे एक. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन, एकशे एक. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे पुढचा? सात बारा सतरा बावीस. सात खूप सोपा प्रश्न आहे. बारा सतरा बावीस आणि इथं काहीतरी येईल समजा. आता हे सात बारा सतरा बावीस आणि इथं एक काहीतरी येईल. आता इथं काय केलेलं आहे? ह्या सात मध्ये अधिक पाच केले, बारा आलं. बारा मध्ये अधिक पाच केलं, सतरा आलं. सतरा मध्ये अधिक पाच केलं, बावीस आलं. बावीस मध्ये अधिक पाच करा, सत्तावीस येईल. काय येईल इथं? सत्तावीस येईल. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. आलं लक्षात? सातच्या फरकानं वाढत चाललेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सात चौदा बेचाळीस प्रश्नार्थक चिन्ह आणि आठशे चाळीस आणि आठशे चाळीस. आता इथं काय केलंय पहा, खूप सोपं आहे. सात चौदा बेचाळीस, हे सात चौदा बेचाळीस, इथं प्रश्नार्थक चिन्ह आणि इथं आठशे चाळीस. काय केले दादा? ह्या सातला दोन न गुणले, किती आले? चौदा आले. आलं का लक्षात? ह्या चौदाला तीन न गुणले, किती आलं? बेचाळीस. हे चौदा इथं आलं, हे बेचाळीस इथं आलं. मग बेचाळीसला चार न गुणा, चार दुनी आठ, चार चौक सोळा, काय आलं? एकशे अडुसष्ट. हे एकशे अडुसष्ट. आता एकशे अडुसष्टला पाच न गुणून बघू, आठशे चाळीस येतं का पहा. पंचे अठ्ठेचाळीसला शून्य, हातचे चार, पाच एक तीस आणि चार चौतीस, हातचे तीन, पाच एक पाच आणि तीन आठ. हो का, हे आठशे चाळीस आलं. म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल इथं? एकशे अडुसष्ट, पर्याय क्रमांक तीन. दोन न गुणले, तीन न गुणले, चार न गुणले, पाच न गुणले इथं. आलं का लक्षात? एक एक क्रमवार संख्यांनी गुणाकार करत गेलेले आहे. ते क्रमवार संख्येने काय केलेलं आहे? ते गुणत गेलेलं आहे.
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला पाचवीचे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कसं वाटले तासिका ही? जर तुम्हाला समजली असेल तर तासिका करत चला, जर समजत नसेल तर करू नका. आलं का लक्षात? चला या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.